इयत्ता दहावी भूगोल प्रकरण दुसरे स्थान विस्तार भाग क्रमांक एक पॉईंट एक ब प्रश्न चुकीचा गट ओळखा भाग पहिला. एक. भारतातील या राज्यांमधून कर्कवृत्त जाते. पर्याय आहेत एक गुजरात, महाराष्ट्र, मध्य प्रदेश. दोन गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश. तीन राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगड. चुकीचा गट आहे पर्याय क्रमांक एक गुजरात, महाराष्ट्र, मध्य प्रदेश. दोन. भारतातील या राज्यांमधून कर्कवृत्त जाते. पर्याय आहेत एक छत्तीसगड, झारखंड, मध्य प्रदेश. दोन गुजरात, ओडिशा, मध्य प्रदेश. तीन छत्तीसगड, झारखंड, पश्चिम बंगाल. चुकीचा गट आहे पर्याय क्रमांक दोन गुजरात, ओडिशा, मध्य प्रदेश. तीन. भारतातील या राज्यांमधून कर्कवृत्त जाते. पर्याय आहेत एक त्रिपुरा, झारखंड, पश्चिम बंगाल. दोन पश्चिम बंगाल, त्रिपुरा, मिझोराम. तीन उत्तर प्रदेश, मिझोराम, त्रिपुरा. चुकीचा गट आहे पर्याय क्रमांक तीन उत्तर प्रदेश, मिझोराम, त्रिपुरा. चार. भारतातील या राज्यांमधून कर्कवृत्त जाते. पर्याय आहेत एक मणिपूर, झारखंड, पश्चिम बंगाल. दोन गुजरात, त्रिपुरा, मिझोराम. तीन राजस्थान, मिझोराम, गुजरात. चुकीचा गट आहे पर्याय क्रमांक एक मणिपूर, झारखंड, पश्चिम बंगाल. पाच. भारतातील या राज्यांमधून कर्कवृत्त जाते. पर्याय आहेत एक गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश. दोन झारखंड, त्रिपुरा, मणिपूर. तीन राजस्थान, मिझोराम, गुजरात. चुकीचा गट आहे गट क्रमांक पर्याय क्रमांक दोन झारखंड, त्रिपुरा, मणिपूर. सहा. भारतातील या राज्यांमधून कर्कवृत्त जाते. पर्याय आहेत एक राजस्थान, छत्तीसगड, मध्य प्रदेश. दोन छत्तीसगड, मध्य प्रदेश, झारखंड. तीन राजस्थान, मिझोराम, महाराष्ट्र.
चुकीचा गट आहे पर्याय क्रमांक तीन राजस्थान, मिझोराम, महाराष्ट्र. सात. भारतातील या राज्यांमधून कर्कवृत्त जाते. पर्याय आहेत एक पश्चिम बंगाल, त्रिपुरा, ओडिशा, दोन छत्तीसगड, पश्चिम बंगाल, झारखंड, तीन पश्चिम बंगाल, झारखंड, त्रिपुरा. चुकीचा गट आहे पर्याय क्रमांक एक पश्चिम बंगाल, त्रिपुरा, ओडिशा. आठ. भारतातील या राज्यांमधून कर्कवृत्त जाते. पर्याय आहेत एक त्रिपुरा, पश्चिम बंगाल, मिझोराम, दोन उत्तर प्रदेश, गुजरात, मिझोराम, तीन मिझोराम, गुजरात, त्रिपुरा. चुकीचा गट आहे पर्याय क्रमांक दोन उत्तर प्रदेश, गुजरात, मिझोराम. अभ्यासक्रमावरील नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा व लाईक करून शेअर करा.